बोलका कट्टा युट्यूब चॅनलवर तुम्ही आहात युवराज सोबत आणि आता आपण आहोत राधाकृष्ण फर्निचर Budhgaon येथे आणि आता राधाकृष्ण फर्निचरचे ओनर माननीय Sagar_Gurav माझ्यासोबत आहेत. एक नवा व्यावसायिक आणि एक वेगळ्या पद्धतीने ग्रामीण भागामधून फर्निचर सारखा व्यवसाय करत असताना आज राधाकृष्ण फर्निचर Budhgaon ही एक शाखा धरत इतर अनेक शाखांमध्ये यांचा विस्तार विस्तार केलेला आहे तो सागर सरांनी. नेमकं हे व्यवसाय करत असताना या व्यवसायाची सुरुवात कशी झाली, त्या व्यवसायामध्ये नेमक्या कोणत्या खीज त्यांनी निवडल्या, नेमकं कोणती यश साध्य करण्यासाठी नेमकी कोणती तत्व बाळगली आणि आज कुठल्या पद्धतीने आज व्यवसायामध्ये सेट आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज मी सागर सरांबरोबर आहे. सर, तुम्ही आमच्याशी बोलण्यासाठी तयार झाला त्याबद्दल मनपूर्वक स्वागत आहे आपलं.
नमस्कार नमस्कार.
मला सांगा की फर्निचर सारखा व्यवसाय आणि Budhgaon सारख्या गावातून आपण हे करायचं कसं ठरवलं, नेमकी पार्श्वभूमी काय?
हां, नक्कीच. याच्या मागं पार्श्वभूमी म्हणजे आमचा वडिलार्जित व्यापार.
हम्म
आमचा मूळचा व्यापार होता कापसाच्या गाद्या बनवायचा.
बर
अगदी आम्ही लहानपणापासून तो व्यापार बाबा आमचे करत होते आणि तदनंतर आमचं बऱ्यापैकी एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर नोकरी करणं हा कधी विचार डोक्यात नव्हता.
हम्म
त्यामुळं अनावधानं आम्ही व्यापाराकडे ओढलं गेलो आणि मिड पिरियडमध्ये शिक्षण करत करत आम्ही त्या गादीच्या व्यापाराशी पण जोडलो गेलो. त्यानंतर मग त्या व्यापारासाठी स्केलेबिलिटी नसल्यामुळं आम्ही फर्निचर इंडस्ट्रीत, फर्निचर व्यापारात आम्ही उतरलो. त्या त्या पाठीमागं पण बाबांचे फर्निचर इंडस्ट्रीत लोकांशी असलेले कॉन्टॅक्ट आणि त्यांचा स्वभाव यामुळं आम्ही ह्या इंडस्ट्रीत व्यापारात उतरलो. कापसाच्या गादीचा व्यापार एकोणीसशे त्र्याण्णवपासून अव्याहत सुरू आहे, आजही सुरू आहे तो.
बर
आणि आम्ही फर्निचर व्यापारात दोन हजार दहा साली आलो.
दोन हजार दहा साठी म्हणजे सुरुवात कापसाच्या गाद्यांपासून झालेली आहे आणि आजही तो व्यवसाय तसाच आहे, सुरू आहे.
दहा हो.
आणि तिथून पुढे मग त्यातली जी काही आपण म्हणतो प्रॉफिटेबिलिटी बघून आपण फर्निचरकडे वळालात आणि फर्निचरमध्ये सुद्धा आज चांगल्या पद्धतीचं नाव तुम्ही कमावले. दोन हजार दहा पासून जेव्हा आपण यामध्ये पाऊल टाकलेलं आहे आणि वडिलांच्या बरोबरीने आपण फर्निचरच्या व्यवसायामध्ये सुरुवात केली, नेमका हा व्यवसाय सुरुवात करत असताना सुरुवातीचे चॅलेंजेस कुठले आले आणि त्याला नेमकं कशा कशा पद्धतीने आपण मात केली?
हां, ॲक्च्युली सुरुवातीला आम्हाला खरं सांगायचं झालं तर फर्निचर व्यापाराशी निगडीत काहीच माहिती नव्हतं.
हम्म
फक्त काही दोन चार लोकांशी ओळख होती एवढंच.
हम्म
पण फर्निचर नक्की बनतंय कसं, त्याच्या डायमेन्शन्स, डिझाईन, मटेरियल, क्वालिटी याच्यातली बरीच काही माहिती नव्हती. मग सुरुवातीला आम्ही काही लोकांच्या रेफरन्सनं मटेरियल खरेदी करून घेतलं, त्यांच्या थ्रू खरेदी करून घेतलं आणि नंतर काही दिवस आम्ही ट्रेडिंग करू लागलो. ट्रेडिंग करताना बऱ्यापैकी मग त्या गोष्टीच्या डीपमध्ये आम्हाला लक्षात आल्यानंतर थोडंसं स्टोअर लो लहान होतं, मग स्टोअर मोठं झालं. अशा पद्धतीने आम्ही स्टेप बाय स्टेप करत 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 गेल्यानंतर आता बऱ्यापैकी फर्निचर इंडस्ट्रीत आमची चांगली पकड आहे.
नक्कीच ही पकड आपण ह्या भागामध्ये बघितलं तर राधाकृष्ण फर्निचर म्हटलं तर लग्नाचा फर्निचरचा बस्ता असो किंवा अन्य काही वस्तू वस्तू असो, पहिलं नाव येते फर्निचर म्हणलं की राधाकृष्ण, कारण ते विश्वासानं लोकांपर्यंत पोहोचलेले. फर्निचर क्षेत्रामध्ये गॅरंटी दिली जाते किंवा त्या क्षेत्रामध्ये दहा दहा वर्षाचा आपण एक त्याचा जबाबदारी घेता की तुमच्या घरामध्ये खराब झाला असेल तरी पुन्हा आम्ही ते येऊन त्या ठिकाणी दुरुस्त करू किंवा तुमचं समाधान करू, ग्राहकांचं समाधान करू.
बरोबर बरोबर.
हा विश्वास नेमका आपण कसा संपादन केला आणि ही एवढी फर्म आपण ज्याला म्हणतो आपण पर आत्मविश्वासाने तुम्ही कसं सांगू शकता की हे आपण हे करू शकतो?
हा, नक्कीच. या पाठीमागं आमचे बॅकएंडला आमची स्वतःची असणारी टीम, स्वतःचं इन हाऊस असलेलं मॅन्युफॅक्चरिंग आणि त्या मॅन्युफॅक्चरिंग हाऊसमध्ये आपण जी प्रोसेस ठेवलेली आहे, ज्या मशिनरी आपण घेतलेल्या आहेत, इव्हन जे रॉ मटेरियल आपण यूज करतो त्याच्या त्या वस्तूंची शुअरिटी आहे, त्या मशिनीची क्वालिटीचं फिनिशिंग आहे.
हा हम्म हा.
इव्हन वर्कमनशिप सुद्धा आमच्याकडचे जे फिटर, वर्कमन, कार्पेंटर आहेत त्यांचं काम अगदी स्किलफुल आहे. त्यामुळं त्या अमुक प्रोडक्टची आम्ही वॉरंटीसह प्रोडक्ट आम्ही सर्व करतो मार्केटला.
वा
इव्हन नुसती वॉरंटी देत नाही, अगर कस्टमरांना त्यांच्या साईजमध्ये, त्यांच्या डिझाईनमध्ये, त्यांना हव्या त्या कलर, इव्हन हव्या त्या रिक्वायरमेंटमध्ये आम्ही ते बनवून पण देतो.
वा, म्हणजे आपण इनहाऊस प्रोडक्शन करत असल्या कारणानं स्वतःची फॅक्टरी सुद्धा आज राधाकृष्ण फर्निचर यांची आहे. त्यामुळे वापरलेल्या साहित्यावर जे रॉ मटेरियल आहे त्याच्यावर तर विश्वास आहेच, त्याचबरोबर जे कारागीर आहेत त्यांच्या कार्यकुशलतेवर सुद्धा त्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे ते ठामपणे सांगू शकतात की अमुक ही वस्तू एक दहा वर्षापर्यंत तुमची खराब होणार नाही किंवा झाली तर त्याची आम्ही गॅरंटी वॉरंटी घेऊ.
बरं.
सर, हे सगळं करत असताना मला वाटतं की आज हे आपलं जे काही सांगणं आहे आणि या भागामधून ज्यावेळेला सर्व्हे केला जातो किंवा एक विचारलं जातं फर्निचरमध्ये एक टॉपचं नाव म्हणून आपलं राधाकृष्ण फर्निचर याकडे पाहिलं जातं.
हम्म. नक्की नक्की.
आज विविध ब्रँचेसमध्ये आपण विस्तारले गेलेले आहेत.
हो हो
नेमकं राधाकृष्ण फर्निचरमध्ये बुधगावलाच यावं लागेल का विविध भागामध्ये विविध लोकांना कशा कशा पद्धतीने आपण कोणकोणत्या ब्रँचच्या माध्यमातून सुविधा पुरवत आहात?
नक्की नक्की. आमची मेन हेड ऑफिस किंवा हेड ब्रँच आहे बुधगावला, तासगाव सांगली मेन रोडवरती बुधगावमध्ये.
हम्म हम्म
तदनंतर आमची दुसरी शाखा आहे कवठे महांकाळमध्ये, नरसिंहगाव कवठे महांकाळ मेन रोडवरतीच आहे.
हा,
तिथून पण आम्ही सर्व्हिस देतो. अजून इथून पण बुधगावमधून पण सर्व्हिस देतो.
दोन शाखा आपल्या आहेत, तर एकूण दोन शाखांमधून राधाकृष्ण फर्निचर आपल्याला सर्व्हिस देत राहतात.
दोन शाखा, दोन शाखा.
आता एक सांगा की सर, बऱ्याच वेळेला मी आता मगाशी सरांची बातचीत करताना माझ्या लक्षात आलं होतं की बऱ्याच घरात ज्यांना फर्निचर करून घ्यायचंय त्यांची इच्छा असते की घरी येऊन कार्पेंटर यावे, त्यांनी मग ते फर्निचर करावं, कारण तो विश्वासानं मग ते मटेरियल कुठलं वापरतात ते आपल्या अंडर ऑब्झर्वेशन होत आहे.
हम्म. हा,
तर याला तुम्ही वे आउट कसा काढलाय? आपल्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून फर्निचर पोहोचवत असताना सुद्धा तुमची मापं तिथे घेतली जातात, परंतु तुम्हाला क्वालिटीमध्ये अश्युरन्स कसा देताय तुम्ही, त्या संदर्भात काय सांगाल?
नक्की. काय करतो, एखाद्या कस्टमरला एक प्रीमियम रेंजचा प्रोडक्ट बनवायचा आहे, पण अमुक एवढं बजेट नाही किंवा तेवढा वेळ नाही आहे किंवा त्यांना घरी करून घेण्या इतपत स्पेस नाही आहे, त्यांना तेवढा त्यांचं रुटीन डिस्टर्ब करून ते बनवून घेण्यासाठी ते कन्व्हिनियंट होत नाही.
हम्म हम्म बरोबर.
मग त्यावरती आम्ही सोल्युशन असं सुरू केलेलं आहे की आम्ही कस्टमरच्या डोअरवरती जातो, त्यांच्या तिथं प्रॉपर त्यांच्या M M to M M dimensions घेतो प्रोडक्ट वाईज, त्यांच्या रिक्वायरमेंट वाईज, आणि त्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही कस्टमरांना कोटेशन जनरेट करून त्यांना दुकान आणि फॅक्टरी व्हिजिटसाठी बोलवतो.
हम्म. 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 बर.
त्या व्हिजिटमध्ये आम्ही त्यांच्याशी मटेरियल क्वालिटी, डिझाईन, रिक्वायरमेंट आणि प्राईज याच्यावरती डिस्कशन करून डील फायनल झाल्यानंतर आम्ही काय करतो की आमच्याकडं तुमच्या घरी बनवण्यासाठी जे जे प्रोडक्ट फायनलाइज झाले त्या प्रोडक्ट आम्ही M M to M M dimensions घेऊन त्याचे एक तुम्हाला रफ स्केचेस स्केच बनवून देतो.
हम्म. सॅम्पल्स.
म्हणजे आतमध्ये मटेरियलमध्ये तुम्हाला कपाट घेतलं तर कपाटमध्ये स्टोरेज कसं पाहिजे किंवा बेडमध्ये ट्रॉली कशी पाहिजे, हायड्रोलिक कसं पाहिजे, ह्याच्याप्रमाणे ते आम्ही कस्टमाइज करून घेतो.
हा. हम्म.
आणि आम्ही आमच्या स्किलफुल वर्कर्स आहेत, मशीन आहेत, इथं फॅक्टरीमध्येच ऐंशी टक्के वेळेला प्रोडक्ट फिनिश करतो.
हम्म.
अगदी वीस टक्के फिटिंग आणि बस्तीचं काम मी ऑनसाईट करतो, ज्याच्यामुळं कस्टमरांच्या घरी तो प्रोडक्ट जरी सर्व झाला तर तो रेडीमेड दिसणार नाही.
वा.
प्रॉपर त्याच्या डायमेन्शन्स, रिक्वायरमेंट आणि कलर किंवा कॉम्बिनेशन्स प्रॉपर ते इथंच करून घेतो. त्याच्यामुळं काय होतं, आमची प्रोडक्शन कॉस्ट बरीच कमी होते.
हा.
मशीन अगदी अपडेटेड नवीन नवीन मशीन असल्यामुळं, न्यू टेक्नॉलॉजी असल्यामुळं मशीनमुळं प्रोडक्टला फिनिशिंग चांगलं येतं. आणि वर्कमनशिप आमच्याकडे कसं चेन प्रोसेसवरती काम आहे. आमच्याकडे दिवसभर अगदी फर्निचर बनवणारा माणूस, एक फर्निचर एक प्रोडक्ट बनवायचा असेल तर एखादा माणूस प्लाय कट करणार असेल तर तो दिवसभर प्लाय कट करत असतो.
हम्म.
दुसरा माणूस जर त्याला एजबेंड लावणार असेल तर तो दिवसभर एजबेंड लावतो.
बरोबर.
तिसरा माणूस जर दिवसभर वस्तू फिटिंग करणार असेल, वस्तू उभ्या करणार असेल तर तो वस्तू दिवसभर उभा करतो. चौथा माणूस वस्तू क्लीन करणार असेल तर तो दिवसभर क्लीन करतो. पाचवा माणूस गाडी भरणार असेल तर तो दिवसभर गाडी भरणं, उतरणं, ह्या चेन सिस्टमवरती काम करतो. त्यामुळे आमची प्रोडक्शन कॉस्ट बऱ्यापैकी कमी होते.
हम्म हम्म.
इव्हन बाकी अजून दोन तीन गोष्टी आहेत की आमचं स्किलफुल हे होतं, कारण दिवसभर कट करणारा माणूस दिवसभरच कट करतोय, त्यामुळे त्या तो निष्णात होतो, त्याच्याकडं चूक होण्याची भान हे होत नाही.
हा, त्या क्षेत्रात त्याला बरोबर बरोबर.
इव्हन फिटिंग करणारा माणूस दिवसभर फिटिंग करतो, म्हणजे अकुशल माणूस आहे तर त्याला साफसफाईचं काम मिळतं, जो परफेक्ट मिस्त्री आहे त्याला फिटिंगचं काम मिळतं, जो परफेक्ट मिस्त्री आहे त्याला कटिंगचं काम मिळतं.
वा.
म्हणजे मशीनवरती फिनिशिंग येणारच आहे, पर माणसाचं स्किल पण आहे याच्यावरती डिपेंड आहे.
स्किल पण वापरतो. म्हणजे थोडक्यात ग्राहकांनी मोजलेल्या पैशांचं योग्य रीती आपण त्याला परतावा देण्याचं काम या माध्यमातून शंभर टक्के करत असतो.
हा, ऑब्विस ऑब्विसली.
राधाकृष्ण फर्निचरमध्ये आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर नेमक्या कोणकोणत्या प्रोडक्ट्स रेंज आपल्याकडे आहेत, नेमक्या कोणकोणत्या व्हरायटीज आपल्याकडे मिळत आहेत त्याविषयी.
आता सध्या आमचे स्वतःचे ऐंशी टक्के प्रोडक्ट इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहेत. त्याच्यामध्ये bed, wardrobe, dressing table, office table, T V unit, dressing table हे सगळे आहेत.
हम्म.
इवन याच्यासोबत सोफे, रेग्युलर सोफे, लाकडी सोफे, कुशनमध्ये इम्पोर्टेडवाले सोफे, इवन मॅट्रेस, कापसाची मॅट्रेस, फोमची मॅट्रेस, मॅट्रेसमध्ये स्प्रिंग, लेटेस्ट, मेमरी, सगळ्या मॅट्रेस आपण इन हाऊस बनवतो.
हम्म.
इवन आता आपण सध्या नवीन मॉड्युलर किचनमध्ये पण वर्किंग सुरू केलेलं आहे, जस्ट सहा मंथ झाले.
वा.
म्हणजे मॉड्युलर किचन पासून आपल्या बेडपर्यंत ह्या सगळ्या रेंजेस आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर गादी, फोम गादी या ह्या सगळ्या सुद्धा बाबी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरं.
थोडक्यात राधाकृष्ण फर्निचर म्हणजे ऑल इन वन आपण म्हणायला हरकत नाही. आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून म्हणालात ना सुरुवात?
हा, कापसाचा व्यापार एकोणीसशे त्र्याण्णव पासून.
हा हा एकोणीसशे त्र्याण्णव पासून आतापर्यंत ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये ही फॅमिली एकदम लागून राहिलेली आहे. म्हणजे वडील, त्यानंतर स्वतः सागर सर असतील आणि त्यांचे सगळे कुटुंबीय असतील, हे सगळेजण या संदर्भात ग्राहकांना संतुष्टी देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत राहतात आणि त्यांना ते यश पण येत गेलं आहे आणि ग्राहकांचा विश्वास सुद्धा त्यांनी संपादित केलेला आहे. अजूनही ज्यांना फर्निचर कुणाला घ्यायचं असेल तर त्यांनी राधाकृष्ण फर्निचरमध्ये नक्की संपर्क साधा. शिवाय घराचं इंटेरियर असेल, किचन ट्रॉलीज असेल किंवा मॉडर्न किचन असेल, या संदर्भातल्या काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या असतील, त्या मटेरियलबद्दल जाणून घ्यायचं असेल, अगदी खुलासेवर सांगणारा हे व्यक्तिमत्व आहे, असं काही हरकत नाही.
नक्की नक्की
तर बिंदास आपण कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. राधाकृष्ण फर्निचर, सांगली, तासगाव रोड, Budhgaon इथं आपल्याला हे अवेलेबल आहेत. सागर सर, आपण एकूणच आपल्या फॅक्टरीबद्दल आणि आपल्या राधाकृष्ण फर्निचरबद्दल सांगितलं, तिथं असणारा जो प्रोडक्ट आहे, इथं असणारी सेवा आहे याबद्दल सांगितलं आणि अगदी दिलखुलास तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिलीत, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नक्की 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 sir, thank you.
Thank you.